भद्रावती चंद्रपूर येथे 3 व 4 मे 2025 रोजी 2 दिवसीय पत्रकारांचे खुले अधिवेशन. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. अमरावती शहर, महानगर, अमरावती तालुका, भातुकली, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, चांदूर रेल्वे नवनियुक्त कार्यकारिणी जाहीर. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. अमरावती येथे ग्रामीण पत्रकार संघाची जिल्हास्तरीय बैठक 9 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता जिल्हा परिषद विश्रामगृह, मालटेकडी, अमरावती येथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर सुने यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख, राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, प्रदीप जोशी, राष्ट्रीय सचिव अशोक पवार, केंद्रीय संपर्क प्रमुख प्राध्यापक रवींद्र मेंढे, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार अरुण कुलथे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजेंद्र ठाकरे, कार्यालय प्रमुख बाबाराव खडगे, विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष रुपेश फरगोंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या प्रारंभी महानगर अध्यक्ष किशोर बर्डे यांच्या मातोश्री स्वर्गवासी लीलाबाई बाबुराव बर्डे, अमरावती जिल्हा अध्यक्ष सुधाकर टिपरे यांच्या मातोश्री स्वर्गवासी लीलाबाई टिपरे, पत्रकार अरुण कुलथे, स्वर्गवासी अनुराधा कुलथे, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय संघटक स्वर्गीय संजय कदम व धामणगाव येथे पत्रकार बोधिसत्व काळे यांचे चिरंजीव स्वर्गवासी श्रद्धे काळे यांचे दुःखद निधन झाले. त्यांना संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं यावर्षी 2 दिवसीय राज्यस्तरीय पत्रकाराचे खुले अधिवेशन 3 व 4 मे 2025 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथे आयोजित करण्यात आले आहे. या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख यांनी प्रास्ताविक भाषणातून केले. तसेच अधिवेशन सर्व पत्रकारांकरिता खुले राहणार असून महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींनी या अधिवेशनाला उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी यावेळेला केले. अमरावती जिल्हा अध्यक्ष सुधाकर टिपरे, जिल्हा सचिव मनोज मेळे, प्रेमदास तायडे व भूषण यावले, प्राध्यापक रवींद्र मेळे, केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान यांसह अनेक पदाधिकारी व सदस्यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. यावेळी महिला मंच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदी कांचन मुरके यांची नियुक्ती यावेळी करण्यात आली. तसेच पत्रकार संघाच्या अमरावती महानगर अध्यक्षपदी किशोर बर्डे यांची यावेळी नियुक्ती करण्यात आली. त्यांचा सन्मान संघटनेचे अध्यक्ष मनोहर सुने व अन्य पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला.
तसेच पत्रकार संघाच्या अमरावती महानगर कार्यकारिणी, अमरावती तालुका, भातुकली तालुका, दर्यापूर तालुका, अंजनगाव सुर्जीसह चांदूर रेल्वे तालुका या सर्व कार्यकारिणी घोषित करून नवनियुक्त पदाधिकाऱ्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर सुने व इतर राष्ट्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच ज्येष्ठ पत्रकार तथा केंद्रीय सचिव अशोक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. अध्यक्षीय भाषणातून पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष मनोहर सुने यांनी पत्रकार संघटनेच्या कार्यप्रणालीची सविस्तर माहिती देऊन पत्रकार संघाला ग्रामीण पत्रकार समस्या शासन दरबारी मांडून त्या सोडविल्याचे सांगितले. या बैठकीचे सूत्रसंचालन कांचन मुरके यांनी केले, तर आभार प्रदर्शन पत्रकार संघाचे कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे यांनी केले. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे अमरावती जिल्हाध्यक्ष पश्चिम सुधाकर टिपरे, अमरावती जिल्हा अध्यक्ष पूर्व भूषणभाई, यावेळी सुरेश सिंग मोरे, विदर्भ प्रदेश सरचिटणीस सचिन ढोके, कुशल चौधरी, हरिदास खळे, शीलरत्न रायबोले, रहमान भाई, गुड्डूभाई, रमेश सावळे, अमरावती महानगर, अमरावती तालुका, दर्यापूर तालुका, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, भातुकली, चांदूर रेल्वेसह सर्व तालुक्याचे अध्यक्ष व पदाधिकारी, सदस्य यांच्यासह अमरावती जिल्ह्यातील अनेक पत्रकारांची यावेळी प्रचंड उपस्थिती होती. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज मेळे, अमरावती.